शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mayur शेठच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे संकट चतुर्थी. तर आज आपला तुषार भाऊ म्हणला की चला सिद्धटेकला जाऊन येऊया. तर मग आता आपल्या अष्टविनायकमधला एक गणपती आहे आपल्याला जवळ, 20 ते 20 किलोमीटर असेल सिद्धटेक. तर आता आपण आज जाणार आहे सिद्धटेकला, तर तेच दाखवूया. तर आता आपण पहिलं आपल्या तुषार भाऊच्या घरी जाऊ, बघू ते जाऊन काय म्हणतोय, कसा प्लॅन आहे, काय नियोजन आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर चला ग मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण आपल्या तुषार भाऊच्या घरी आलेलो आहे. हे बघा आपल्या तुषार भाऊचं घर. आणि हे काका काका निवांत बसलेले आहेत. आता काय करताय? आपला नानूबाई बघू काय करतोय घरात. नानूबाईचं जेवण चाललेलं आहे.
हे जेवायला.
तर नानूबाईचा सेटअप आहे आपल्या मित्रांनो. मित्रांनो, आपला नानूबाई तयार होत आहे. हे काय नियोजन आहे आता आपलं, सांग बरं पटकन.
चतुर्थी आधी
आता त्याच्या आधी काय करायचं? लगेच निघायचं ना आता?
कुलरनं काम तेवढं करून जाऊ.
काय करायचं कुळधरणला?
एक वेल्डिंग करून आणायची थोडं.
आता आपण लगेच जाणार होतो, पण तेव्हा म्हणतोय कुळधरणला काम आहे थोडंसं, आपल्या गावात जाऊन कुळधरणला काम करून येऊया मित्रांनो. तर चला दाखवूया आता काय काम काय नाही ते. मित्रांनो, आता आपण कुळधरणला निघालोय. तर हे आपलं घर दिसतोय का, हे दुकानात टाकायचं वेल्डिंग करण्यासाठी. मित्रांनो, हे वेल्डिंगच्या दुकानात आपण आलेलो आहे गावात. तर आपला बावड्याकडे देऊन हे जाऊया आपण पुढे. तर
तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता आपण चाललोय सगळं काम आवरून आपलं वेल्डिंग वेल्डिंग करून सिद्धटेकला. तर आता बघूया चला पुढे जाऊन दर्शन घ्यायला किती गर्दी आहे किती नाही. तर चला. तर मित्रांनो, आपल्याला जाता जाता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा कारखाना लागतो. तो अंबालिका शुगर फॅक्टरी म्हणून कारखाना आहे मित्रांनो. तर बघा कशी सुविधा आहे, ते सगळं करून ठेवलेली आहे अजितदादांनी. अतिशय सुंदर असा व्ह्यू बनवलेला आहे कारखान्याच्या बाजूने त्यांनी. रोड बीड एकदम मस्त. इथं युनियन बँकची पण सुविधा ठेवलेली आहे. आणि इथं अंबिका कार्यालय म्हणून एक लॉन्स आहे मित्रांनो, लग्न पण होतात इथं. तर मस्त वातावरण पण आहे, सगळंच छान आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला मी कारखान्याचं मेन गेट दाखवतोयच.
मित्रांनो, हे आपल्या अंबालिका शुगर फॅक्टरीचे मेन गेट आहे, हे बघू शकता. चला आपण आता इथून पुढे जाऊया आपण. मित्रांनो, आपण सिद्धटेक येथे आलेलो आहे. हे बघा इथं मंदिर आहे मित्रांनो, नाव दिसतंय तिथं, आतमध्ये जायचंय आता आपल्याला. आज चतुर्थीमुळे गर्दी आहे मित्रांनो खूप. तर चला आता आत गाडी पार्क करू आपली.
आणि आतमध्ये जाऊया. बघा मित्रांनो, एक कमान आहे मित्रांनो मग गणपतीची. हे बघा, आता इथनं असं आतमध्ये जाऊया. तसं म्हणलं तर मित्रांनो, इथं गर्दी कमी आहे आज, पण रात्रीची फुल गर्दी होती. आता आपण सकाळी सकाळी आलेलो आहे, त्यामुळे काही एवढी गर्दी नाही आहे. तर आहे लाईन, बऱ्यापैकी लाईन तर आहेच. मित्रांनो, आपण मंदिराजवळ आलेलो आहे आता. आता इथं चप्पल काढून ठेवूया कुठेतरी. आणि असं आतमध्ये हे बघा, लाईन इथूनच आहे. लाईन काय जास्त नाही आता मंदिर जवळ. इथून असं आतमध्ये लाईनीला आता उभा राहू आपण. मित्रांनो, आपण आता लाईनमध्ये उभा राहिलेलो आहे इथं. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे.
तर मित्रांनो, आतमध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे मी कॅमेरा बंद करून फोन खिशात ठेवला होता.
अशा पद्धतीने मित्रांनो, आपलं 10 मिनिटात दर्शन झालेलं आहे. तर आता आपण पूर्ण मंदिराला राऊंड मारून तुम्हाला भीमा नदी दाखवतो. या साईडला मंदिराची भीमा नदी आहे, तर तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो पुढं काय करायचं. की मित्रांनो, बाहेर आलं की म्हणलं एक वडापाव खाऊन घेऊया, पण आपला नानूबाई म्हणला मला उसाचा रस प्यायचा आहे, त्यामुळे त्याला उसाचा रस मागवलाय. पण मला लागली होती भूक, त्यामुळे मी थोडासा नाश्ता करून घेतो. हे बघा मित्रांनो, उसाचा रस पण बनलेला आहे, मला पण घेतलाय.
तुला नाही, तुला नाही.
हे कसा लागतोय?
प्यायचं आहे अजून.
ठीक आहे मग. हे बघा मित्रांनो, इकडे मंदिर आहे आणि आता आपण असा राऊंड मारतोय पूर्ण मंदिराला. आणि अर्ध्यात आल्यानंतर इकडे भीमा नदी लागते आणि त्याच्या पुढे अर्धा राऊंड राहतोय मित्रांनो. आणि हा सरळ रोड पुण्याकडे जातो. छान व्ह्यू आहे मित्रांनो. मित्रांनो, ही कमान आहे, पुण्याकडून हा रोड येतो आणि पुण्याकडे जातो. हे बघा, थोडं नदीच्या पुलावर जाऊया. इथं बरेचसे मुलं फोटोशूट चालू आहे मुलांचं, बरेचसे मुलं फोटोशूट करतात इथं. थोडंसं आपण पण जाऊन एखादा स्नॅप टाकून रिटर्न येऊया. हे बघा, हा भीमा नदी आहे, ही भीमा नदी आहे मित्रांनो. आता पावसाळ्यामुळे पूल पण चाललेली आहे. हे बघा मित्रांनो, इथं फोटो सेशन चालू आहे. हे बघा कसं काढतोय स्माईल. मित्रांनो, असा व्ह्यू आहे इथं, छान असा व्ह्यू आहे. आणि इकडे बघा, इकडे सिद्धटेकचं गणपतीचं मंदिर दिसते. कशी भीमा नदी. अशा पद्धतीने मित्रांनो, आपलं आता गणपतीचं दर्शन झालेलं आहे, नदी बिदी फिरून झालेली आहे. आता नदीवरच उभा आहे. तर आता आपण मला वाटतं आपल्या ब्लॉगचा एंड करावा आणि आता घरी जाऊन मस्त जेवण करून एक झोप काढावी ना दुसऱ्या कामाला लागावं. तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काय म्हणा, चला घरी आता.